जोपासायला लागतात आणि ती जोपासली पाहिजे. त्यावेळी बाळासाहेब या सांगायला मला अतिशय आनंद या ठिकाणी होतो. त्यांची मुलगी बोललो मागे राजेंद्र काळे देशमुख तिथे पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या पूर्वीचे वक्ते बोलत होते की बाळासाहेब एक चांगले सहकारी आहे, एक चांगले मोठे भाऊ आहे आणि राजेंद्र काळे हळूच या ठिकाणी म्हणाले, तुम्ही आज आमदार नसाल, खासदार नसाल, काही नसाल, पण इथे आलेल्या प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये तुम्ही आमदार आहात. त्यांच्या हृदयातले आमदार तुम्ही झालेले आहात. प्रत्यक्ष कृतीमध्ये जेव्हा उतरेल तेव्हा उतरेल, पण तुम्हाला आम्ही तुमच्या आमच्या ठाई तुम्हाला आमदार मानतो आणि पक्षाला तुम्ही जसं गाव आणणार आहे. आणि अतिशय घोडदौड पुढे तुमची चालत राहावी. 10 सप्टेंबरला, 10 सप्टेंबरला
एक वेगळीच बदली आहे, एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. आदरणीय बाळासाहेबांना मी त्यांच्या कॉलेज जीवनापासून पाहतोय. कॉलेज जीवनात पाहताना एक चिकाटीचं असं व्यक्तिमत्व, आपण जो आपली कल्पना जी आहे, आपलं स्वप्न जे आहे, त्याची पूर्तता झालीच पाहिजे याकरता प्रयत्नशील असणारं व्यक्तिमत्व म्हणजे मी पाहिलेले बाळासाहेब हे आहे. पण शैक्षणिक शिक्षण घेताना सुद्धा खरं म्हणजे ज्यावेळी मी पाहतोय तर आमचे आदरणीय त्यांचे पिताश्री आमचे गावंडे सर, आमच्या गावंडे आई, त्यांनी दिलेले संस्कार, त्यांनी दिलेली दिशा, त्या दिशेने चालणारं एक व्यक्तिमत्व, एक सामान्य कुटुंबातून एक वेगळी क्रांती करणारं असं व्यक्तिमत्व ज्यावेळेला राजकीय क्षेत्रात बाळासाहेबांना पोहोचायचं आहे, पाय ठेवायचा आहे, त्यावेळेला सुद्धा माझी आणि बाळासाहेबांची चर्चा झालेली होती. पहिल्यांनी एक चिखली नगरामध्ये एक नगरसेवक म्हणून पुढे यायचं आहे आणि खरोखर त्यांच्या त्या कर्तृत्व शक्तीच्या बळावर, त्यांच्या त्या उत्तम अभ्यासाच्या बळावर त्यांनी आपली छाप जी आहे या चिखली नगरावर नगरपालिकेच्या माध्यमातून एक समाजाच्या पुढे ठेवली. आदरणीय आमच्या नीलमताई जे आहे त्यांचं सुद्धा सामाजिक कार्य त्यांनी आपल्या कर्तृत्वाची छाप या नगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या पुढे ठेवली. मी असा विचार केला की आमचे बाळासाहेब जे आहेत हे आता राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचे आता त्यांची दिशा जी आहे ही चिखली नगराप्रती की काय, पण त्यांनी पुढची जी भरारी मारली त्या भरारीने मी अतिशय खुश झालो, मी प्रसन्न झालो. त्याचं कारण असं, त्यांनी जागा निवडताना एक शिक्षणाचं दालन उभं करायचं आहे, एका ग्रामीण.
भागात उभं करायचं आहे. साखरखेर्डा गाव म्हणजे फार मोठं असं शहराचं गाव नाही, ग्रामपंचायतच आहे. पण त्या ग्रामपंचायतीच्या गावात कुठेतरी आपण शिक्षणाचं दालन उभं करावं, हा एक अंतकरणाचा भाव त्यांच्यापुढे अशा प्रकारचा उभा राहिला. आणि मग असा भाव उभा राहता क्षणी एक वरिष्ठांचा सहयोग हा असल्यामुळे आदरणीय आमचे आंबेडकर सर आणि आमच्या आंबेडकर ताई यांच्या नावाचं सुद्धा स्मरण मला या ठिकाणी झालं पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. आणि आदरणीय शेवणे साहेब या सर्वांच्या माध्यमातून, आदरणीय मुकुल वासनिक साहेब या सर्वांच्या माध्यमातून त्यांच्या जीवनात एक दिशा मिळाली शिक्षणाची. एक शिक्षणाचं दालन उभं करावं हे त्यांच्या डोक्यात आलं. आणि डोक्यात आल्यानंतर कुठे जागा पाहावी, कोणतं गाव निवडावं, त्यावेळेला त्यांनी गाव निवडलं साखरखेर्डा. मी विचार करला एक चांगलं यश मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतोय. आणि या लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी.
आणि हा आयोजक यांनी लगेच माझा सत्कार चिखली साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. शेळके पाटील आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी करीत आहे. सन्माननीय विलास चव्हाण यांनी यावं आणि यांचा सत्कार सुद्धा होतो. विलास चव्हाण यांनी मंचावर यावं आणि आयोजकाच्या वतीने हा सत्कार स्वीकारावा. ज्योतिताई शिवशंकर खेडेकर आदरणीय ताईंचं सुद्धा आयोजकाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत. आणि लगेचच या ठिकाणी मनोहर व्यक्त होते ज्योतिताई शिवशंकर खेडेकर आदरणीय ताईंचा, आदरणीय सभागृह डॉक्टर ज्योतिताई शिवशंकर खेडेकर आदरणीय ताईंचा सत्कार शब्दातून मार्गदर्शन करावं.
दिवसाच्या निमित्ताने मंचावर बसलेले सर्व उपस्थित आणि निलेश गावंडे समाजावर प्रेम करणारे सर्व चिखलीतले सुजाण जनता बंधू आणि भगिनींनो, निलेश गावंडे सरांचा हा चौथा पाचवा वाढदिवस साजरा करण्याची संधी मला मिळते. यापूर्वी देखील मी साखरखेर्डा ठाणेदार असताना निलेश गावंडे सरांचे वाढदिवस त्या ठिकाणी साजरे केले. मागच्या वर्षी मी या चिखली पोलीस स्टेशनला ठाणेदार असताना सरांचा वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळाली आणि आज देखील या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. मला आयोजकांनी सांगितलंय की 2च मिनिटात संपवायचं आहे, त्याच्यामुळे जास्त न बोलता मी आई भवानी निलेश गावंडे सरांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून या समाजाची सेवा घडो. त्यांना आता नुकतेच गणपती बसतायत, तर परमेश्वर त्यांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, त्याचप्रमाणे भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमानाची ताकद आणि त्यांनी जी खुर्ची मनात ठेवली ती खुर्ची लवकरच मिळो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी येतील ही अपेक्षा नसताना कारण मला मन भरून आलं की ज्या आपण जे काम करतो याची नक्की नोंद या समाज घेतो हे माझ्या लक्षात आलं. मित्रांनो, गेल्या 8 वर्षापासून आपण हा वाढदिवस सुप्रभात करून साजरा करतो. आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस या समारंभाची मागच्या वेळेस आपण पाहिलं असेल 2-2.5 हजार लोक जमले होते, त्याच्या आधी पाहिलं असेल 2000 लोक जमले होते. हे दिवसेंदिवस ही संख्या वाढतच आहे आणि कोणताही वारसा नसताना, कोणताही आपल्या मागे हात नसताना तुमच्या सदिच्छेच्या भरोश्यावर मी नेहमी काम केलेलं आहे. आणि मला नेहमी वाटतं की आपण जे काम केलेलं आहे पॉझिटिव्ह केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आमचं घर असं आहे की इथं कोणताही गरीबातला गरीब माणूस एंट्री करतो आणि मोठाही माणूस एंट्री करतो, परंतु प्रत्येक माणसाला आमच्या घराबद्दल आस्था असते. तो सरळ आपल्या स्वयंपाकघरापर्यंत पोचतो. आणि आज तुम्ही जे येऊन माझी ताकद वाढवली, मी एका विचारांना प्रेरित होऊन मी जसं वासनिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 30 वर्षापासून काम करत आहे. शहर काँग्रेस कमी आपल्या युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना मी या शहरात प्रचंड काम केलेलं आहे. काही आमचे राजकीय मतभेद झाले असतील, परंतु पक्षाशी आपण एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे. आज राहुल नाही, आज राहुल इथं उपस्थित नाही, परंतु मी जरी थोडं बाजूला राहिलो, म्हणजे मनभेद झाले, मतभेद जरी झाले, पण मनभेद झाले नाही. आम्ही प्रत्येक वेळेस ते काम करताना माझा एकही, आता ठाणेदार साहेब आहे तिथं, की माझा एकही पोलीस स्टेशनमध्ये केस नाही, की दर केस एखादी केस नाही, की असे राजकीय आरोप करणे किंवा बाकीच्या कोणत्या गोष्टी करणे, की विरोधात राहणे म्हणजे बा आपण दुसऱ्याला शिंतोडे उडवणे हा भाग माझा कधी झालेला नाही. आणि या चांगल्या गोष्टीमुळेच आज आम्ही इथे आहे. मी जरी मागच्या वेळेस वेगळ्या प्रवाहात आलो किंवा काही गोष्टी केल्या असतील, परंतु कोणत्याही गोष्टीसाठी किंवा मारामारी किंवा भांडण किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टीपर्यंत कधी पोहोचलो नाही. राजकीय विरोध पाहिजे, आपली ताकद आपण दाखवून दिलीच पाहिजे. आणि ही सगळी ताकद मी तुमच्या भरोश्यावर दाखवून दिली हे तुम्हाला पुन्हा सांगतो की मागच्या वेळेस सुद्धा अपक्ष निवडणूक लढलो, सर्वांना विचारलं की लढायचं का, सर्वांनी जेव्हा मला सांगितलं की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे, तर मला सांगायला आनंद वाटतो या चिखली सर्वात जास्त मतानं जी बॅट कोणाला माहित नव्हती ती बॅट सर्वात जास्त मतानं निवडून आली. मित्रांनो, तुमचा आशीर्वाद हा काय माझ्यासोबत राहिला हे मला माहिती आहे आणि निश्चित मी तुमच्या सर्व या भरोश्यावर कधीही तडा जाऊ देणार नाही. कोणतीही सामाजिक बांधिलकी या दिवसात तुटू दिली नाही. आपण पाहिलं असेल स्मशानभूमीसाठी जी जागा होती पहिल्यांदा आपण पाहिलं असेल हिंदू स्मशानभूमी, त्या संस्कार आपण पाहत होतो हिंदू संस्कारानुसार आपण तिथं एखादा कोणी व्यक्ती मृत पावला तर तिथं तसं जाता सुद्धा येतो. राईट साईडला आपण पावसाच्या तिथं आपण ती स्मशानभूमी होती. आपण डॉक्टर यादव साहेब त्यांचे साक्षी आहे, त्यांचा प्रचंड सहभाग आहे त्याच्यात. त्यांच्या मिसेस नगराध्यक्ष होत्या, यांनी सहकार्य केलं, सगळ्या नगरसेवकांनी सहकार्य केलं. प्रायव्हेट जमीन विकत घेऊन, एक खासगी जमीन विकत घेऊन तिथं आपण एखादी स्मशानभूमी चांगली केली पाहिजे. एखाद्याच्या घरासमोर नाल्या किंवा रस्ता किंवा एखादा वीज लागली तरी चालेल, परंतु जो व्यक्ती मृत पावला तो हिंदू संस्कारानुसार तिथं चांगला त्याचा सन्मान केला पाहिजे. मृत पावला त्याच्या योग्य संस्कार झाले पाहिजे तिथं. ही एक नेहमी जाण ठेवली आणि ती स्मशानभूमी बनवलीच नाही. ती स्मशानभूमी माझी पत्नी जे संस्थेचे अध्यक्ष आहे जिजाऊ पतसंस्था, त्यासाठी दत्तक सुद्धा केली. त्या महिन्याचा आपण खर्च सगळ्या गोष्टी आपणच करतो. मित्रांनो, यासाठी की चांगले कामं करण्याचा पायंडा प्रकाश भाऊ आमचे शेजारी आहेत, जे आम्हाला संस्कार झालेले, ज्या भागात संस्कार झालेले, ते चांगलं काम करण्याचं, चांगला पॉझिटिव्ह व्यवस्थित तयार करायच्या हे जे संस्कार झालेले ते आम्ही पुढे करत राहू. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट मला यापुढे लागेल. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, तुमच्या कोणत्याही गोष्टीला मी तडा जाऊ देणार नाही, हा माझा म्हणजे विश्वास करतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की मी कोणता पक्ष, कोणता एखादी काही मोठा व्यक्ती असं तर काही नाही, परंतु मी ज्या ज्या वेळेस आवाज दिला, ज्या ज्या वेळेस सगळ्या मला बोलवलं, सर्व लोकांनी सर्व स्तरातून, गरीब असो, श्रीमंत असो, व्यापारी असो, सगळे लोक असो, या सर्वांनी मला त्यावेळेस साथ दिली आणि सर्व समर्थपणे पाठीमागे उभे राहिले. आणि मला या गोष्टीचा खरंच अभिमान वाटतो या गोष्टीचा की तुम्ही सर्व सोबत असले तुम्ही कोणतीही गोष्ट करू शकतो. या गोष्टीला फार महत्व आहे. आज तुम्हाला सांगतो की आपण आपलं घर आणि वाढदिवस तिसरा माणूस, मी काही आमदार खासदार नाही, मी एक सर्वसामान्य माणूस तुमच्यातला आहे, तुमच्यातला राहणारा सर्वसामान्य माणूस आहे. मी काही मोठा माणूस नाही आहे. नगरसेवक केवढं पद आहे हे तुम्हाला माहित आहे की नगरसेवकाचं पद काय आणि त्याच्या पदाचं त्याची तुम्हाला व्याख्या माहित आहे आणि त्यांचं बाकीचं सगळ्याचं रेप्युटेशन माहित आहे. म्हणून तुम्हाला माहित आहे की एखाद्या साध्या आपण कोणत्याही गोष्टी आज लागतो काय द्यायला, काय द्यायला तुमच्यावर काही देऊ शकत नाही मी. एकही अशी गोष्ट नाही की माझ्यावर देण्यासारखी, फक्त तुमच्यावर देण्यासाठी फक्त प्रेम आहे ना, सत्ता आहे ना बाकीची गोष्ट आहे की बाबा काही भरभरून देऊ शकतो अशी एकही गोष्ट माझ्याजवळ नाही आहे. परंतु तुमचा जो प्रतिसाद मला, तुमचा जो विश्वास माझ्यावर आहे हा प्रचंड विश्वास आहे आणि या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. जेपर्यंत मरेपर्यंत शेवटचा श्वास आहे तेपर्यंत तुमच्या सगळ्याच्या गोष्टी असतील, तुमच्या जे सुखदुःख असेल, त्यामध्ये मी तुमचा भागीदार आहे आणि मी तुमच्यासोबत राहील, हे मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो. या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही सर्वांनी आज पाहते आपण की काय चित्र आहे आपल्या चिखलीतलंही राजकारण असं ढवळाढवळीचं झालेलं आहे. म्हणजे आरोप प्रत्यारोप या गोष्टीपासून प्रत्येकानं दूर राहिलं पाहिजे मला असं वाटतं. कारण जेव्हा तुम्ही अशा गोष्टीपासून दूर राहाल तेव्हा या सगळ्या पद्धतीचे लोक तुमच्या स्टेजवर राहतील, नाहीतर तुमच्या स्टेजवर कधीही लोक राहणार नाही. हे एक लक्षात ठेवा की सर्व सर्व पक्षाचे लोक आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. मी एका विचाराचा आहे, मी एका काँग्रेसच्या विचाराचा आहे, परंतु कोणीही असं पाठीमागे पाहिलं नाही की आपल्याला इथे जायचं नाही का काय जायचं नाही काय नाही. हे प्रेम, हे सगळं प्रेम तुम्ही दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टींच्या प्रेमामुळे हे लोक आलेले आहेत. बरेच लोक मला फोन करून आले, बाकीच्या सगळ्यांनी फोनवर शुभेच्छा दिल्या, परंतु हे लोक आले तर तुम्ही जर पाहिले तर हे सर्व प्रकारच्या पक्षातले लोक इथे उपस्थित आणि याचा मला सार्थ अभिमान आहे की आपण जे काम केलेलं आहे त्या कामाच्या चांगल्या कामाची पुष्टी आणि समर्थन करायला हे सगळे लोक आलेले. आणि संत गजानन महाराजांच्या चरणी मी खरंच प्रार्थना करतो की मला अशी सुबुद्धी दे, कुठेही वाईट वागण्याची, कुठेही सुडबुद्धीने वागण्याची कधी बुद्धी देऊ नको. चांगल्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या चांगल्या गोष्टी करण्याची आणि अधिकाधिक चांगलं काम समाजाचं कसं करता येईल यासाठी संत गजानन महाराज मला बुद्धी देतील असा मला विश्वास आहे. कारण मी सुद्धा ज्या लोकांसोबत या चिखली शहरात राहतो त्या सर्व आमच्या सुप्रभात ग्रुपमध्ये सदस्य असतील, सगळे व्यापारी लोक आहेत, सगळे बाकीचे उच्च शिक्षित आहेत, डॉक्टर्स लोक आहेत, सगळे लोक आहेत, सगळ्या पद्धतीचे लोक आहेत. आपण चांगल्या लोकांसोबत जर राहिलो तर निश्चित आपले संगत सुद्धा चांगले होते, आपले विचार सुद्धा चांगले होतात. या गोष्टीची परिचिती मला लहानपणापासून आलेली आहे. मी एका सरस्वती नगरमध्ये राऊतवाडीच्या भागात जेव्हा राहतो तिकडे सर्व शैक्षणिक क्षेत्रातील लोक तिथं राहतात. त्या लोकांच्या सगळ्या चांगल्या वागणुकीतून, सगळ्या गोष्टीतून आम्ही आता घडलेलो आहे. आता आम्ही 50शी पार केलेली आहे. आता प्रकाश भाऊ आणि डॉक्टर राठोड साहेबांना म्हटलं मी की आता तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या. त्यांनी एकच सांगितलं की आमचे आशीर्वाद आता आम्ही आशीर्वाद देण्याकरताच आहे, त्याच्यासाठी आम्ही कुठेतरी येत असतो आणि तुम्हाला आशीर्वाद देत असतो. आणि हे एवढे संत लोक आहेत, या संत लोकांनी खरंच एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी पुढाकार घेऊन या लोकांनी जेव्हा येतात ते कशासाठी येतात? हे लोक आपल्याला प्रेरणा देण्यासाठी, इन्स्पिरेशन. किंवा आता यांच्यापासून इन्स्पिरेशन घेतलं म्हणजे तुम्हाला प्रेरणा भेटते. या सर्व जनतेला मी खरं मनापासून आपला आभारी आहे आणि तुम्हाला भविष्यातही कुठेही माझ्या विश्वासाचा तडा मी जाऊ देणार नाही. याच सामाजिक बांधिलकीनं आपलं काम करत राहील. कारण मला बऱ्याच अडचणी.
आमचं कसं आहे की आमचा सुप्रभात ग्रुप आम्ही आमच्या मागाला कोणी आम्ही जसं जेवढं आहे जेवढ्या गोष्टी करत राहतो त्या चांगल्या गोष्टीतून एवढी जनता इथं उपस्थित झाली. मी खरं या सर्व मायबाप जनतेचं निश्चित आभार मानतो आणि तुमच्या कायम ऋणात राहू शकतो अशी शक्ती मला पुढे द्या, एवढा फक्त तुमच्या पुढे आव्हान करतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
असं त्यांना सदिच्छा देतो. आजच्या या गीतार्थ प्रसाराच्या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय हरिभक्त पारायण प्रकाश महाराज जवजाळ, अध्यक्ष वारकरी महामंडळ महाराष्ट्र राज्य यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि गावंडे सरांना शुभेच्छा आशीर्वाद दिले. त्याबद्दल आमच्या ग्रुपच्या वतीनं तसेच निलेश गावंडे सर यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे व्यक्त करतो.
कर्मचारी उत्साह गव्हाणे यांनी सत्कारासाठी मंचावर यावं आणि आदरणीय सरांचा सत्कार या ठिकाणी करावा. या ठिकाणी उपस्थित झालेल्या Gajanan group, Balaji group, Shri Hanuman group, Waris painting group आणि जय कालिका माता विद्यालय बालाजी ग्रुप, सुंदर अशा या वाढदिवस अभिषेक सोहळ्याचं या महाराष्ट्र सूत्रसंचालनाने ज्यांनी मला संधी दिली, पिंटू भाऊ उर्फ विनय देशमुख पत्रकार, गुजरात ग्रुपचे कार्यक्रम याचे संपादक प्राईम न्यूजचे काशीनाथ संजय पाटील या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार करतो, आभार व्यक्त करतो. आणि या सुंदर अशा सुप्रभात ग्रुपच्या माध्यमातून प्राचार्य डॉक्टर निलेश मिश्रा बाळासाहेब गहाणे, संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र शासन राष्ट्रीय आंबेडकर शिवसेनेचे या ठिकाणी आपला वेळात वेळ दिला आणि आमच्या वतीने या शिवसेनेच्या सदस्य आणि डॉक्टर शिवसेनेचे मॅनेजर अमेरिका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवसेनेचे संजय महाराष्ट्र उपाध्यक्ष.